पहिला दिवस आहे आज विद्यार्थ्यांशी संवाद साधलेला आहे आदिवासी जिल्हा आहे पालघर जिल्हा आणि या आदिवासी मुलं जिल्हा परिषद मला अतिशय आनंद आहे की पालघर जिल्ह्यातल्या दुर्वेस गावी या ठिकाणी जी आपली शाळा आहे त्या शाळेमध्ये मी आलेलो आहे आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय त्यांच्या पालकांशी संवाद साधला आहे मला अतिशय आनंद आहे की विद्यार्थ्यांची शिकण्याची जिज्ञासा आहे आणि ते चांगल्या प्रकारे या ठिकाणी समजून घेत आहेत शिकून घेत आहेत इलेक्ट्रिक बोर्ड इलेक्ट्रॉनिक बोर्डवर लिहिण्याचे देखील त्यांना या ठिकाणी सराव दिसतो आहे त्यामुळे चांगल्या पद्धतीचं शिक्षण हे विद्यार्थ्यांना मिळत आहे विशेषतः विद्यार्थ्यांच्या ज्या जे पालक आहेत त्या आईंशी आम्ही संवाद साधला तर त्यांनी सांगितलं की शाळेत अतिशय चांगलं शिक्षण मिळतं म्हणून आम्ही आमच्या मुलांना या ठिकाणी पाठवतो आणि आपल्याला माहिती आहे की आपल्या सर्व मुलांना आपण गणवेश असेल किंवा त्या ठिकाणी मध्यान्ह भोजनाची व्यवस्था असेल सर्व प्रकारचा त्यांचा विकास व्हावा असा आपला प्रयत्न असतो आणि आज आ, या शाळेच्या प्रवेशाच्या पहिल्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आमचे सगळे मंत्री प्रमुख नेते आमदार हे शाळेमध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम करतायत विद्यार्थ्यांचं स्वागत करतायत जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये देखील शिक्षणाच्या प्रती गोडवा तयार व्हावा मुख्यमंत्री झाल्याच्या पालघर जिल्ह्यात आपण प्रथम आलेलं आहे वाढवण बंदर मोठ्या प्रमाणामधला इथं विषय आहे नेमके आजच्या दौऱ्यामधला आपले नेमके कोणते करार आहेत आणि काय ते आता तुम्ही समोर आहातच कार्यक्रमामध्ये तेव्हा तुम्हाला दिसेल पण चांगल्या प्रकारे इथल्या आपला प्रयत्न असा आहे की वाढवण बंदर हे या जिल्ह्याचंच नाही महाराष्ट्राचं आणि देशाचं चित्र बदलणार आहे दहा लाख रोजगार तयार करणार आहे पण या रोजगारामध्ये सर्वाधिक भूमिपुत्रांना फायदा झाला पाहिजे पालघर जिल्ह्यातल्या माझ्या मासेमारी करणाऱ्या माझ्या आदिवासी बंधूंना हा फायदा झाला पाहिजे या दृष्टीने सगळे करार आहेत त्यांच्या प्रशिक्षणाचे करार आहेत त्यांना कॅपॅसिटी बिल्डिंगचे करार आहेत त्यांच्या स्किल डेव्हलपमेंटचे करार आहेत हा आपला प्रयत्न सर इंद्रायणी संदर्भातला दहा जून रोजी कंत्राट जे आहे ते देण्यात आलेलं होतं मात्र काम सुरू झालं नाही आणि त्यामुळे ही सगळी मृत्यू झाले अशा प्रकारचं गोष्टी समोर येताना पहिली गोष्ट तर दहा जूनला कंत्राट दिल्यानंतर काम जरी सुरू झालं असतं तरी एवढ्या लवकर तर तो पूल झाला नसता याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी हा जो पूल आहे हा धोकादायक आहे अशा प्रकारची घोषणा केली होती गावकऱ्यांनीही तिथे पाठी लावली होती की हा पूल धोकादायक आहे दुर्दैवाने पर्यटक त्या ठिकाणी आले काही प्रमाणात अनेक वेळा अशा गोष्टींकडे फार लक्ष आपण देत नाही म्हणजे कोणाची चूक नाही आहे त्याच्यामध्ये पण किंवा इतका तो कमकुवत झाला असेल असं कदाचित त्यांच्या लक्षात आलं नसेल तर पर्यटक त्या ठिकाणी गेले आता यातनं मला असं वाटतं की भविष्याकरता शिकण्यासारख्या गोष्टी आहेत कारण मी ज्यावेळेस काल कलेक्टरांशी बोललो त्यावेळेस अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पावसाळ्या ज्या धोकादायक अशा जागा होतात पण जिथे पर्यटक जातात अशा पाचशे जागा आहेत त्यांनी मला सांगितलं की ज्याचं नोटिफिकेशन वेगवेगळ्या प्रकार म्हणजे सगळीकडे पुलं असं नाही काही ठिकाणी पाणी वरपर्यंत येतं काही ठिकाणी पाण्याचा जो बहाव आहे तो वेगवेगळ्या प्रकारे आहे त्याचं नोटिफिकेशन काढलं जातं त्या ठिकाणी काही ठिकाणी पोलीस देखील ठेवले जातात काही ठिकाणी गावकऱ्यांना देखील इन्व्हॉल्व्ह केलं जातं पण हे अधिक सजगतेनं आपल्याला करावं लागेल कारण हे महिन्या दोन महिन्यापुरता स्पॉट्स वल्वरेबल असतात पण तिथल्या सौंदर्यामुळे लोक त्या ठिकाणी जात असतात तर त्यांना कसं सुरक्षित ठेवता येईल हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल त्या दृष्टीने निश्चित मी जिल्हाधिकाऱ्यांनाही सांगितलेलं आहे की भविष्यामध्ये अशा घटना होऊ नये याकरता अधिक आपल्याला त्यात काय काळजी घेता येईल पण यात मला हे पुन्हा नमूद करायचं आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी काल मला ज्यावेळेस याचं ब्रीफिंग केलं त्यावेळेस हा धोकादायक आहे याचं नोटिफिकेशन देखील निघालेलं आहे आणि तशा प्रकारे गावकऱ्यांनी देखील त्या ठिकाणी म्हणजे लोकांनी त्याचा वापर करू नये अशा प्रकारची विनंती केली होती पत्र रवींद्र ऐंशी हजार रुपये या मुलासाठी मंजूर करण्यात आले आणि त्याच्यावर आरोप केलेत की जर हे पैसे मंजूर केले तर खर्च का झाला नाही काही लोक देशाच्या सेनेवर आरोप करतात देशाच्या शौर्यावर आरोप करतात त्यांना गल्लीपासून दिल्लीपर्यंत फक्त आरोपाचं पडलं आणि अशा लोकांना उत्तर द्यायला बसलो नाही येते पीएस अजून प्रश्न पीएस अजून प्रश्न कुठेतरी सुटला नाही आहे मंत्र्यांना